की या सिनेमाचे म्युझिक डिरेक्टर आहेत प्रफुल आणि स्वप्नील.
हां.
यांनी उत्तम गाणी तर केलेलीच आहेत, पण स्वप्नीलने या सिनेमात कामही केलंय, तो अभिनेताही आहे.
ओ वंडरफुल.
आणि एक खूप सुंदर असं आमच्या जे काही चांदा चौकडे आम्ही आहोत त्यात एक स्वप्नील गोडबोले पण आहे आणि त्यांनी उत्तम कामही केलं.
राईट.
तर ते एक म्हणजे म्युझिक डिरेक्टर ऍक्टर पण आहे, ही एक त्यातली एक गंमत होती.
वंडरफुल. आणि लुक जबरदस्त आहे, एक वेगळा लुक आहे. परत लोक असं म्हणतायत आता की अगर मुझे मुझे लगानी है तो Siddharth Jadhav जैसी ही लगाओ.
<laughs>
<laughs> तर काय म्हणाल लुक बद्दल?
नमस्कार. खूप सगळ्यांना जसा आनंद होतो तसं मलाही होतोय, कारण
राईट.
नटाच्या आयुष्यात सिनेमा खूप महत्त्वाचा असतो आणि तो फक्त शूट होणं नाही तर तो रिलीज होणंही खूप महत्त्वाची गोष्ट असते.
राईट.
आमची मेहनत असते आणि मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हा हेतू असतो.
बरोबर.
त्यामुळे Lagna Kallol 1 मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय आणि आम्ही ते प्रमोशन करतोय याचा आनंद आहे.
Right.
खूप गोड कॅरेक्टर आहे ते मारुतीचं, जो मसाल्यांचा व्यापारी आहे, मसाल्याच्या कारखान्यात काम करतोय आणि लग्न होत नाही आहे. त्याची आई प्रिया बेर्डे आहेत आणि एक सुंदर मुलगी त्याच्या आयुष्यात येते आणि तो सगळा लग्न कल्लोळ आहे. पण त्याचा लुक खूप साधा, सिंपल, मस्त आहे तो. माझा बिपिन येरुणकर आणि नयन इथे आहेत, त्यांनी तो डिझाईन केलाय.
Right.
आणि विनोदी सिनेमा म्हणण्यापेक्षा एक रोमॅन्टिक कॉमेडी म्हणूया या फिल्मला आपण, कारण याच्यात तुम्ही ट्रेलरमध्ये सगळं पाहिलं असेलच, मजा मस्ती गंमत गंमत असता असता ट्रेलर संपता संपता एका झोनकडे जातो आम्ही.
Right.
तर हसणं आहेच, पण त्यात कुठेतरी भावना आहे, भावनाही आहे आणि हा सिनेमा तुमचं मनोरंजन करेल आणि तुम्हाला भावेलही, कारण लग्न कल्लोळ नावाप्रमाणे एनर्जी आहे, पण लग्नात ज्या सगळ्या गोष्टी होतात त्या आपल्या आयुष्यातही होतात आणि कल्लोळ हा खूप वेगळ्या पद्धतीने आपण घेतो.
Right. Right.
तर हा कल्लोळ होतो आणि तो निस्तारताना किंवा तो परत नीट करण्यासाठी जी काही धावपळ या सगळ्या कलाकारांची लागते त्या सिनेमात आहेत लग्न कल्लोळमध्ये. धन्यवाद.
Wonderful, wonderful. Thank.